विद्यार्थी मार्गदर्शन आणि गुणगौरव सोहळा 2025, एक दिव्य आणि प्रेरणादायी अनुभव. गवळी समाज एकता बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने आयोजित विद्यार्थी मार्गदर्शन आणि गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळा अत्यंत भव्य, प्रेरणादायी आणि उत्साही वातावरणात संपन्न झाला. संस्थेचे अध्यक्ष श्री उमेशजी गठरी आणि त्यांच्या समर्पित कार्यकर्त्यांनी हा सोहळा केवळ औपचारिक कार्यक्रम न राहता विद्यार्थ्यांच्या भविष्याला दिशा देणारा एक दीपस्तंभ ठरेल असा दिमाखदार व परिणामकारक उपक्रम घडवून आणला. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना केवळ गौरवच नव्हता, तर त्यांना योग्य करिअर दिशा, प्रेरणा, आत्मविश्वास आणि स्पर्धा परीक्षेची माहिती देणारे सघन मार्गदर्शन देखील करण्यात आले. याच कार्यक्रमात प्राचार्य संभाजी बारसे यांना युवा समाज भूषण 2025 या मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या समाजासाठी केलेल्या शिक्षण व करिअर मार्गदर्शनाच्या कार्याची ही अधिकृत पावती ठरली. हा कार्यक्रम गवळी समाजाच्या प्रगतीचा एक ठोस टप्पा होता, जिथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान झाला आणि नव्या पिढीला उज्ज्वल भविष्याची दिशा मिळाली. कार्यक्रमात प्रमुख उपस्थित होते भालचंद्र हुच्चे सर, महाराष्ट्र गवळी समाज संघटनेचे कार्याध्यक्ष श्री वसंत नाना नामगवळी, सौ अलका निस्ताने, श्री भीमाप्पा उन्हाळे, श्री दिलीपजी यम गवळी, श्री सुपाजी आप्पा, श्री प्रकाश लंगोटे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी योगदान देणारे पदाधिकारी: अध्यक्ष श्री उमेशजी गठरी, उपाध्यक्ष श्री मनोज काटकर, खजिनदार श्री शिवाजी औरंगे, सचिव श्री भावडू कडिखाऊ, तसेच चाळीसगाव शाखेचे सर्व सदस्य व स्वयंसेवक यांचे विशेष योगदान उल्लेखनीय ठरले. अशा कार्यक्रमांमुळे समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि युवकांना प्रगतीचा आत्मविश्वास मिळतो. हा उपक्रम समाज घडवण्याच्या दृष्टीने प्रेरणादायी आदर्श ठरला. आजच्या कार्यक्रमास चाळीसगाव शहरातील गवळी पंचमंडळी, विद्यार्थ्यांचे पालक, प्रतिष्ठित व्यक्तिमत्वे तसेच धुळे येथील श्री सिद्धेश्वर स्वयंसेवी ग्रुपचे सदस्य श्री संजय गवळी, श्री सुनील गठरी, मोहाडी येथील सामाजिक कार्यकर्ते श्री राजूभाऊ गवळी, श्री संतोष गवळी, तसेच श्री सोमनाथ उदीकर धुळे, श्री दत्तू घुगरे, श्री बाबानाप्पा गोधळकर, श्री भिकनाप्पा चिपाडे उपस्थित होते. तसेच जळगाव, धुळे, मालेगाव येथूनही गवळी समाज मोठ्या प्रमाणावर उपस्थित होता.
साप्ताहिक बसवभूमिकासह PBN 24 न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.